समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि काल गुढीपाडवा झाला आणि आपलं बघा ना, नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानेच झालेली आहे. आता आणि सर्वांना प्रगट दिनाची खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी सकाळी मस्त अशी पहाट झाली. गावाकडे आहे सध्या, तर मग गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला येणार आहे काही दिवस. आणि बघ, इथं हळदीचं लेपन वगैरे झालं होतं लावून. सकाळी सकाळी मस्त फ्रेश झाले, कामं आवरले सगळे. आणि पहिले हळदीचं लेपन दरवाजाला लावून घेतलं, म्हणजे बाकीचे काम होतपर्यंत ते सुकलं जाईल म्हणून सगळं हळदीचं लेपन सुकल्यात वगैरे. नंतर मी इथे छान अशी रांगोळी काढली, म्हणजे साधी सिंपलच रांगोळी काढली, कारण की अद्वैतचं चालू असते काही ना काही. तो बघा माझ्यासमोर बसून उभा होऊन इथे बघून राहिला काय करते काय नाही करते. त्याची इच्छा राहते मी काही करत असताना करायचं. आणि बघा किती फनी प्रकारे तो वाकून पाहतो. त्याचं काही काही मुमेंट्स हा मी एडिट करणार होते, पण म्हटलं असू दे, कारण की काही त्याच्या मुमेंट्स अशा कॅप्चर झाल्या पाहिजे. आणि तो आता समोर बघा तुम्हाला टेंगे टेंगे करून दाखवतो. तेवढ्यात मी आले आणि त्यांनी स्टॉप केलं. आणि नंतर मी इथे माझी पूजा वगैरे करून घेत आहे. म्हणजे जे काही काही आपण आपल्या मनात विचार केला होता ना, ती कामे व्यवस्थितरित्या झाली ना, खूप छान वाटते, मन पण प्रसन्न राहते. आणि पूजा करताना आपल्याला कोणत्याच गोष्टीची चिंता नसते की हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे, ते व्हायचं आहे. आपण पूजा करताना आपलं मन खूप छान फ्रेश असं राहते. म्हणून म्हटलं पहिले सगळे कामं आपले करून घ्यावे आणि रोजची देवपूजा पण करून घ्यावी. आणि नंतर मग शांत पद्धतीने मस्त स्वामी समर्थ महाराजांची प्रगट दिनाची पूजा मांडून बाकीच्या गोष्टी सगळ्या वगैरे आवरून घ्या, कारण की मग सगळं लक्ष कामात असते आणि मग इकडे आपलं पूजेकडे थोडं कमी प्रमाणात लक्ष जाते. म्हणून म्हटलं पहिले कामं आवरून घ्यावी, नंतर बाकीच्या गोष्टी कराव्या. इकडे मस्त माझा उंबरठा सजलेला आहे. हळदीचं लेपन बघा किती छान पद्धतीने मस्त बसलेलं आहे. आणि जास्त काही तामझाम न करता छोटीशीच रांगोळी, छान छोटी फुलांची सजावट वगैरे अशा पद्धतीने मी केली आहे. नंतर अद्वैनी इथे गुलाबाच्या पाकळ्या वगैरे होत्या त्या झाडाच्या तोडून आणल्या आणि त्यांनी इथे सजवलं. तो काय म्हणे, डेकोरेशन करत नाही, थांब म्हणे मीच करतो म्हणे. मग त्यांनी पण त्याचा हातभार थोडाफार लावलेला आहे. नंतर मी इकडे माझ्या पूजेची तयारी केली. म्हटलं पहिले आपली छान देवपूजा वगैरे सगळं आवरून घ्यावे, नंतर बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देता येते. म्हणून मग पहिले मी इथे दीप प्रज्वलन करून घेतलं. आपण कोणतीही पूजा असो, आपण घरची रोजची जरी का पूजा असेल ना, पहिले आपण दीप प्रज्वलन हे केलंच पाहिजे. नंतर आपल्या गोष्टी पूजेला वगैरे सुरुवात केली पाहिजे.
तर म्हणून म्हटलं पहिले दिवा वगैरे लावून घेतला आणि नंतर आता पहिले म्हटलं मंदिर वगैरे छान स्वच्छ करून घेते. म्हणजे धूळ वगैरे काय आता हे उन्हाळ्यात धूळ वगैरे खूप सगळीकडे असते, म्हणून म्हटलं क्लीन केलं की मस्त वाटते, प्रसन्नही वाटते. आणि हा जो कृष्ण बाळ आहे तो मला माझ्या आईने लग्नात दिलेला होता. छान त्याला ड्रेस वगैरे घालून देते रोज मस्त. आज स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. तर स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाबद्दल तुम्हाला मी थोडीफार माहिती जशी मला माहिती आहे तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणजे काय? श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रय यांचे अवतार मानले जातात. हे अगदी सर्वश्रुत आहे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले. ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तप साधना केली. बलमत्त पिशाच रीतीने ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध लीला केल्या. राजापासून रांकापर्यंत अनेकावर प्रेमाचा वर्षाव केला. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य, पूज्य आणि तेज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. मात्र दररोज अखंडपणे सुरू असलेल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नेमका अर्थ काय? श्री स्वामी समर्थ षडाक्षरी स्वामी नाम. श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारकबीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय दुर्गाय नमः. श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहे, अगदीच त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा ही सद्गुरू अनुगृहीत तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वासोश्वासावर आजपाचच संस्थान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान, चित्त शुद्धीकरण योगातून सहजच होते असा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोग्य आत्माचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो अशी मान्यता आहे.
श्री म्हणजे स्वय श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा प्लस मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अह भाव, रिपू गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वा करा. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज, माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिव तत्व सद्गुरुकृपे अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्म वाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे. स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. असे हे दत्त स्वामी तत्व सर्व चराचर व्यापुनी उरले आहे. संत चित्त व आनंदाने परम दैवत स्थानी चरण अक्कलकोटी विराजलेले असून अशा परमपुरुषाच्या अमृतमय चित्तपावन मंगलमय चरण कमलांनी आपल्याला वेदशास्त्र वेदोक्त ज्ञान व वेदांत वेदांताच्याही पलीकडील सद्गुरू तत्वज्ञान सहजच होते. असे भक्त वत्सल्य स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपावर्षाव करते असे सांगितले गेले आहे. श्री स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातील श्रीशैलम क्षेत्राजवळील कर्दळीवनातून प्रकट झाले. त्यांनी तेथून आसेतू हिमाचल भ्रमण केले. श्री स्वामी समर्थ प्रगट दिन इसवी सन 1856च्या सुमारास समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778 अनल नाम संवत्सरे रविवारी दिनांक 6/4/1856 हा होता. स्वामी समर्थ प्रगट दिन हा भक्तासाठी विशेष श्रद्धेचा आणि भक्तिभावाचा दिवस आहे. अक्कलकोट स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील प्रसिद्ध संत असून त्यांना भगवान दत्तात्रेयाचा अवतार मानले जाते. त्यांच्या कृपेने आणि आशीर्वादाने असंख्य भक्तांचे जीवन सुख समाधानाने भरले आहे. स्वामी समर्थ प्रगट दिन हा साजरा केला जातो. स्वामी समर्थ हे सिद्धयोगी होते आणि त्यांनी भारतभर भ्रमण करून असंख्य भक्तांना जीवनातील अडचणीवर मात करण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन दिले. अखेर अक्कलकोट, सोलापूर, महाराष्ट्र येथे त्यांनी आपली समाधी घेतली. असे मानले जाते की या दिवशी ते प्रगट झाले आणि आपल्या भक्तावर कृपा करण्यास सुरुवात केली. अशाच प्रकारे मी इथे माझ्या पूजेला सुरुवात केलेली आहे. पहिले रांगोळी काढली, त्याच्यावर पाट अंथरला आणि लाल वस्त्र टाकले. ह्या दिवशी लाल, पिवळे, हिरवे तुम्ही कोणतेही वस्त्र टाकू शकता.
आणि इथे माझ्या पूजेची सुरुवात मी केलेली आहे. कोणती पूजा असं आपण पहिले दीप प्रज्वलनानेच पूजेची सुरुवात करतो. आणि मी इथे दीप प्रज्वलन वगैरे सगळं करून घेतल्यानंतर मी गणपती बाप्पांची स्थापना केली. कलशाची तयारी वगैरे सगळे इथे मी करून ठेवली होती पहिलेच. कलशाला छान मस्त स्वस्तिक वगैरे काढले, हळदी कुंकाची बोटं वगैरे टाकली, लावली आणि कलशामध्ये पाणी टाकून तांब्यावर पाणी घ्यायचं, त्याच्यात हळदी कुंकू, फूल, बेल, दुर्वा जे काय तुम्हाला वाहायचं असेल ते वाहू शकता, अक्षदा वगैरे. आणि नंतर मी इथे कलश वगैरे पहिलेच तयार करून ठेवला, म्हणजे डायरेक्ट आपल्याला मांडायला सोपं जातील. आणि नंतर मी इथे सगळे देवी देवतांची स्थापना म्हणून मी इथे सुपारीची स्थापना करणार आहे. आणि जे कलशामध्ये मी आपली नागवेलीची जी पानं आहेत ती माझ्या घरच्या वेलाचीच पानं आहे, म्हणून ती थोडे छोटी छोटी वाटत असेल तुम्हाला, कारण की ऐनवेळ मला इथे नागवेलीची पाने मिळाली नाही, म्हणून मी घरच्याच आपल्या वेलाचं पानं घेतलं. ते थोडे छोट्या छोट्या प्रमाणात आहे, तरी पण व्यवस्थित कलशाला वगैरे बसलेले आहे. अशाच प्रकारे मी इथे माझी पूजा वगैरे मांडत आहे. आणि आता स्वामी महाराजांनी या मुलांचा उद्धार केल्यानंतर मग छेली गावातील लोकांचा उद्धार केला. येथील ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या. स्वामीच्या आगमनाने छेली गाव हे गोकुळ बनले. जे भाग्य गोकुळवासियांना भगवान श्रीकृष्णामुळे प्राप्त झाले तेच भाग्य छेलीवासियांना स्वामी कृपेने मिळाले. स्वामींच्या नाना लीला, असंख्य खेळ याचे साक्षीदार होण्याचे महत्भाग्य मिळाल्यामुळे छेनीवासीय लोकांना भाग्य विलक्षणच बनले. पंचक्रोशातील ग्रामस्थांचे तीर्थक्षेत्र बनलेल्या छेली गावाचं दैवत श्री स्वामी देव मात्र आपला मुक्काम अन्यत्र हलवण्याचा निर्णय घेते झाले. तेव्हा मग तेथील ग्रामस्थांनी कल्याण करून व त्यांना सत्यबोधक करून स्वामी महाराज आपल्या पुढील भ्रमंतीला निघाले. तेव्हा छेली ग्रामस्थांना दुःखाला पारा उरला नाही. जे अवस्था श्रीकृष्णाच्या गोकुळ सोडण्याच्या वेळी गोकुळवासियांनी झाली होती त्याहूनही बिकट अवस्था छेली ग्रामस्थांनी झाली होती. पण काही न झाले तर परब्रह्म आता मागे परत फिरणार नव्हते. त्यामुळे जड अंतःकरणाने सर्वजण आपल्या घरी परतून स्वामी विरह दुःखात अखंड बुडाले. इकडे स्वामी महाराज छेली गावातून निघून थेट हरिद्वारास गेले. पुढे ऋषिकेश येथे जाऊन तेथील पुरोहितांमधील हरिहर भेद नाहीसा केला. हरी वेगळा आणि हर म्हणजे शिव वेगळा नसून हे दोन्ही एकच आहे याचा दाखला देऊन तेथील काही भक्तांना आपले विश्वरूप दाखविले. त्यानंतर मग हिमालय पर्वतावर काही काळ निवास करून तेथून पुढे मग रुद्रप्रयाग, देवप्रयागला गेले. त्यानंतर मग काशी क्षेत्री स्वामींनी काही काळ निवास केला. त्यानंतर मग बद्रीनाथ व केदारनाथ तिथे भ्रमंती करून स्वामी पुढे सोनप्रयाग, नरनारायण स्थान येथून पुढे मग मानस सरोवर येथे गेले. तेथे काही काळ वास्तव्य करून मग स्वामी तेथून पुढे नीच आणि तिबेट या प्रदेशात गेले.
तेथून पुढे मग नेपाळ येथील पशुपतीनाथ येथे काही काळ निवास केला. पुढे नंतर जगन्नाथपुरी, द्वारका, गिरनार पर्वत, कलकत्ता, रामेश्वर, हैदराबाद, मुंबई, अंबेजोगाई, राजूर, पंढरपूर, हुमनाबाद, माहोळ, मंगळवेढा, सोलापूर आणि भ्रमंती करत करत शेवटी अक्कलकोटी आले व तेथे स्थिर झाले. स्वामी महाराज अक्कलकोटी आल्यानंतर त्यांनी केलेला लीला व तेथील चारित्र्य हे बऱ्याचपैकी उपलब्ध असल्यामुळे त्याबाबत जास्त काही माहिती नाही. पण स्वामी महाराजांना छेली गावापासून ते अक्कलकोटपर्यंत येईपर्यंत प्रवासासंबंधी व चारित्र्यासंबंधी खात्रीशीर आणि सूत्रबद्ध माहिती उपलब्ध असल्यामुळे त्याबाबतीत नेहमीच मत मतांवर होत असतात. अशा प्रकारे माझी पूजा वगैरे इथे मांडून झाली आहे. पोथी वगैरे सगळं वाचणं झालं आहे. नंतर आरती वगैरे घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी माझ्या एक दिवसीय पारायणाची पूजा वगैरे प्रगट दिनाची पूजा केलेली आहे. तर बघा किती मस्त वाटत आहे महाराज, महाराजांच्या चेहऱ्यावर किती तेज वगैरे आहे. अशा प्रकारे मी माझी पूजा संपन्न केली आणि संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. आता मी महाराजांना आवडते म्हणून बेसनांचे लाडू वगैरे केलेले आहे. अशा प्रकारे माझी पूजा झाली, कथा झाली, आरती वगैरे घेतली, प्रसाद घेतला.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ माझा प्रगट दिनाचा आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मी इथेच हा माझा प्रगट दिनाचा व्हिडिओ एंड करत आहे. आवडला असल्यास नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.